कळवण तालुक्यातील मोहबारी इथं नेहमी सालाबादप्रमाणे कार्तिक पौर्णिमा निमित्त आज दिनांक 4/11/2025 रोजी मंगळवारी एकदिवसीय यात्रा उत्सव आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्तानं पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती व नेहमी सालाबादप्रमाणे होणारी कार्तिक स्वामी यात्रा उत्सव पूर्वीपासून कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मोहबारी या गावात यात्रा भरते. नाशिक जिल्ह्यात कार्तिक स्वामी मंदिर कुठेही नाही, फक्त कळवण तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतून वरती डोकावून पाहणारा भव्य मोठ्या उंच पहाडाच्या माथ्यावर विराजमान होणारे श्री कार्तिक स्वामी यांचं मंदिर आहे. तसेच या मंदिरात एक स्वच्छ असं पाण्याचं कुंड आहे. यात वर्षभर पाणी भरलेलं असतं. हा डोंगर चहूबाजूनं झाडाझुडपानं, पाना फुलानं वेढलेला आहे. त्या डोंगराच्या पायथ्याशी मोहबारी हे गाव आहे. त्या गावालगत देखील जागृत देवस्थान श्री शिवलिंग तीर्थक्षेत्र आहे. त्यातच देखील या ठिकाणी पूर्वीपासून एक बेलाचं सुंदर असं एक आकर्षित झाड आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी यात्रा उत्सवात सहभाग घेतले व नेहमी सालाबादप्रमाणे होणारे भव्य कुस्ती दंगल तुफानी व उत्कृष्ट कुस्तीचा जबरदस्त सामना बघायला मिळाला. यात प्रथम क्रमांक किरण पवार लखमापूर व द्वितीय क्रमांक भुरा भरला देवळाली कॅम्प यांनी कुस्ती घेतली. या कुस्तीचा सामना मोठ्या प्रमाणात उत्साहात पार पडला. यात्रेत देखील भाविकांनी कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता सहकार्य केले व पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला देखील. गावकऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभले. यावेळी अभोणा पोलीस स्टेशनचे PSI Baban Patole, हवालदार गायकवाड, तुंगारदादा वागेरेसह इतर प्रशासकीय कर्मचारी व माजी पोलीस पाटील अर्जुन भोये, तुकाराम गावित, शाहू चव्हाण, सुनील भोये, रघुनाथ भोये, लक्ष्मण पवार, उत्तम भोये, संजय भोये, आत्माराम भोये, काशीनाथ गायकवाड, पंडित भोये, सुखदेव ठाकरे, सुरेश भोये, कांतीलाल भोये, सुभाष भोये, विजय चव्हाण, विठ्ठल अहिरे, अर्जुन ठाकरे, बाळू माळी, सोमनाथ बर्डे, रवींद्र बर्डे यांसह गावातील तरुण वर्ग, गावातील ग्रामस्थ. दिंडोरी वृत्तांत न्यूज तालुका प्रतिनिधी यशवंत पालवी, कळवण.